महाराजांना वंदन करतो. क्रांतीसूर्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन करत छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी स्मारक व्हावं याकरता धरण्यावर बसलेले श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीचे पदाधिकारी श्रीमान चेतन बोबडेजी, सतीश बोडेजी, सोनल भरडकरजी, सुनील कोहळेजी, हेमराज बावनेजी, धनाजी चव्हाण, गणेश उईके, अमित बोरकर, सतीश नुने, विजय सिंग, दीपक पोंदे पेंदोर, महिलांमध्ये सुचिताताई लटे, पूजाताई दुर्गम, वैशालीताई ढवस, आगदारीताई, उपस्थित सर्व महिला भगिनी, मंचावर बसलेले सर्व मान्यवर, या ठिकाणी एक स्मारक व्हावं ही आज घुग्घुसवासियांची मागणी आहे, भावना आहे आणि ही भावना योग्य आहे, कारण की चंद्रपूरमध्ये घुग्घुस हे एक वेगळं शहर आहे, एक शहर म्हणून हे आता आकारास येत आहे आणि या शहरामध्ये छत्रपतींचा नावाचा चौक आहे, छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे, त्या चौकामध्ये एखादं स्मारक व्हावं ही भावना अतिशय उत्तम आणि सुंदर आहे. आणि म्हणून त्या दिवशी मला इथे या समितीचे मुलं काही भेटले तर त्यांनी सांगितले की भाऊ आम्हाला याच ठिकाणी स्मारक या चौकामध्ये व्हावं ही आमची भावना आहे. आणि त्यांनी सांगितलं की कंपनी ज्या ठिकाणी आमची बनत आहे त्या ठिकाणी एकाच दिवसामध्ये एक गणेश मंदिर मंदिर बांधण्याचा कंपनीचा घाट आहे आणि तो त्यांचा रोष, त्यांची ती भावना लक्षात घेता मी त्यांना सांगितलं की तुमचा पण पैसे कुठून आणायचे हाही त्यांच्या समोरचा प्रश्न होता. मी त्यांना सांगितलं तुम्ही पैशाची चिंता करू नका, पन्नास लाख रुपये मी तुमच्या या स्मारकाकरता देतो. हे त्या दिवशी सांगितलं, ते त्या दिवशी पंचवीस लोकांमध्ये सांगितलं, आज शेकडो लोकांच्या समोर सांगतोय, जेणेकरून पैशाची चिंता आपल्याला या ठिकाणी होणार नाही. आणि म्हणून आता हे गोष्ट खरी आहे, हा तर विषय आमच्या चंद्रपूरला सुद्धा सुरू आहे की चंद्रपूरमध्ये एवढं मोठं चंद्रपूर शहर आहे, पण तिथे अजूनपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे, परंतु त्या ठिकाणी पुतळा मात्र तो नाही आहे. आणि त्याकरता सुद्धा मी परवाच्या दिवशी कमिशनर साहेबांची भेट घेतली, म्हणजे मीटिंगमध्ये सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, अश्वारूढ पुतळा त्या ठिकाणी झाला पाहिजे आणि त्याच्याकरता जागांचा आमचाही शोध सुरू आहे. शहीद भगतसिंग, छत्रपती शिवाजी महाराज आणि नेताजी सुभाषचंद्र बोस असं तीन पुतळ्यांचा त्या ठिकाणी करण्याचा आपलाही त्या ठिकाणी संकल्प आहे. तिथं फक्त आता आजकाल पुतळे करत असताना, स्मारक करत असताना शासनाचे नियम निकष खूप कडक झाले आहे. पूर्वी चौकामध्ये पुतळे व्हायचे, स्मारक व्हायचे, आता ते होत नाही, कारण की ते अडचण येऊ नये म्हणून म्हणून त्याच्या त्या नियमांचं पालन करत या ठिकाणी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं तहसीलदार साहेब तुमचं आणि शिवसाहेबांचंही या ठिकाणी स्वागत आहे. सोनटक्के साहेब आहे का इथं? सोनटक्के साहेब तुमचंही स्वागत आहे. माणसापेक्षा पोलीस जास्त उभे केले तुम्ही, कोणाच्या सांगण्यात केलंय? इकडे आहे ना, आता तुमचंही स्वागत आहे. तुम्ही तर इकडे बसूच नका असं म्हणत होते. हो, तुमची इच्छा नाही का कुठं आहे म्हणून? ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही बसून जा आता.
म्हणजे हे धरण्याला बसल्यासारखं होईल ना. हे बी उभे राहिले तर ड्युटीवर आहे, इथं बसले तर आपल्यासोबत आहे, त्यातलं आपल्यासोबत आहे आता. तर पुतळे व्हावं हा सगळ्यांची भावना आहे आणि ती पूर्ण भावना पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही हे सांगण्यासाठी मी इथं आलो.